काही काही भाज्या असतात ना ज्या करायला एकदम सोप्या असतात, चवीला सुद्धा एक नंबर असतात, पण त्याच्यामध्ये भरपूर साहित्य लागतं आणि वाटणंसुद्धा अशी वेगवेगळी करावी लागतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे कुरमा भाजी. तीसुद्धा हॉटेलमध्ये मिळते ना त्या पद्धतीची अशी मस्त क्रीमी टेक्स्चर असलेली कुरमा भाजी. पण हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला ना, ती कुरमा भाजी करताना तुम्हाला असं वाटेल की इतकं सोपं आहे, इतकं सॉर्टेड करून सांगितलंय ना की तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ संपूर्ण बघितला ना, तुम्हाला रेसिपी इथं फिट झाली म्हणूनच समजा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक नक्की करा. आणि खरं सांगते, या पद्धतीने केलेली कुरमा भाजी एक नंबर लागते. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत हॉटेलमध्ये मिळते तशी कुरमा भाजी, ज्याला हॉटेलच्या मेन्यू लिस्टमध्ये व्हेज कोरमा असं लिहिलं जातं. नवरत्न कोरमा वेगळा, व्हेज कोरमा वेगळा. आणि इथं खरं तर आपल्याकडचा जो कुरमा असतो ना महाराष्ट्रीयन पद्धतीचा, त्यामध्ये पनीर वापरला जात नाही, शिवाय ओला नारळाचा वापर होतो. पण हॉटेलमध्ये ढाबा स्टाईल जी व्हेज कोरमा मिळतो त्याच्यामध्ये पनीरचा वापर केला जातो आणि ती छान अशी क्रीमी टेक्स्चरची असते. दोन्ही भाज्या चवीला अप्रतिम असतात, पण चवीला खूप वेगवेगळ्या लागतात. तर आज एकदम सुटसुटीत स्टेप बाय स्टेप he recipe तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर इथं मी तुम्हाला दहा ते बारा लोकांना पुरेल एवढं प्रमाण सांगतेय. मग ते वजनी असेल किंवा कपचं असेल, नगावर असेल, जे सोपं वाटेल ते तुम्ही वापरू शकता किंवा कमी प्रमाणामध्ये करायचं असेल तर सगळं प्रमाण अर्ध घेऊ शकता. त्याचबरोबर बिझनेस करायचं असेल तर तुम्हाला ही रेसिपी उपयुक्त ठरणार आहे. व्हिडिओच्या शेवटी प्रॉफिट कसं काढायचं जेव्हा तुम्हाला ऑर्डर घ्यायची असते ते सुद्धा सांगणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर कुरमा भाजीसाठी भरपूर भाज्या लागतात, भरपूर साहित्य लागतं. स्टेप बाय स्टेप आपण याचं साहित्य बघूया. पहिल्यांदा आपण भाज्या परतण्यासाठी कोणत्या कोणत्या भाज्या आणि काय साहित्य लागणार आहे ते बघू. तर भाज्या परतण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन ते तीन टेबलस्पून तेल, थोडंसं मीठ, दोन टेबलस्पून बटर. भाज्यांमध्ये आपण घेतलाय बटाटा. इथं मी अर्धा किलो बटाटा घेतला, साल काढून मध्यम फोडी केलेला आहे. त्याचबरोबर घेतलेला आहे अर्धा किलो फ्लॉवर, फ्लॉवरचे पण असे तुरे काढून घेतलेले आहेत. आपण घेतलेला आहे दोनशे ग्रॅम गाजर, साल काढून असे तुकडे केलेले आहेत. फरसबी पण दोनशे ग्रॅम घेतलाय, असा लांब कापून घेतला. दोनशे ग्रॅम मटार घेतलेला आहे, जो सोलल्यानंतर दोनशे ग्रॅम भरला. आणि आपण घेतलाय पाव किलो पनीर, ज्याचे असे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. आता इथं आपण दोन प्रकारच्या पेस्ट करतो, एक आहे कांदा काजूची पेस्ट आणि दुसरी टोमॅटोची पेस्ट. त्या दोन्हीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागेल शंभर ग्रॅम तेल, चारशे ग्रॅम किंवा साधारण पाच ते सहा मध्यम आकाराचे उभे पातळ कापलेले कांदे, वीस ते पंचवीस काजू पाकळ्या आणि अर्धा कप ताजं दही. तर आपण घेतलेले आहेत पाव किलो टोमॅटो, असे पाच ते सहा टोमॅटो असतील. त्याचबरोबर लागेल पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, दोन इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर.
चला, भाज्यांचं साहित्य बघितलं, पेस्टचं साहित्य बघितलं, आता मुख्य ग्रेव्ही करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. भाजीच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला लागेल दोन ते तीन टेबलस्पून बटर, काही खडे मसाले लागतील, एक चमचा जिरं, दोन तीन लवंग, एक तमालपत्र, दोन इंच दालचिनी, एक ते दोन चक्रफूल. त्याचसोबत आपल्याला लागेल चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धणेपूड, दोन चमचे किचन किंग मसाला, तीन चमचे बेडगी मिरची पावडर, एक चमचा कसुरी मेथी आणि थोडीशी फ्रेश क्रीम. चला, मला वाटतं इथं मी अगदी सुटसुटीत पद्धतीने साहित्य सांगितलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करू. चला, पहिल्यांदा आपण कांदा आणि काजूची पेस्ट करून, ज्यासाठी आपल्याला कांदा तळावा लागतो. त्यासाठी कढईमध्ये आपण शंभर ग्रॅम तेल घेतोय. हेच तेल आपण पुढे सगळ्यांसाठी वापरणार आहोत. जरी मी दोन वेळा साहित्यात दाखवलं असलं तरीसुद्धा हेच तेल आपण पुढे कंटिन्यू करतोय. तेल चांगलं तापून द्यायचं. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल जास्त असतात. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण इथं हा जो कांदा घेतलाय तो तळायचा आहे. हा कांदा असा पातळ कापला, त्याला मीठ लावून दहा मिनिटं झाकून ठेवलं, मग ते पाणी सुटतं त्याला आणि ते पिळून काढलं म्हणजे कांदा पटकन तळला जातो. तर इथं आपल्याला एकूण शंभर ग्रॅम तेलच लागणार आहे. तेवढ्याच तेलामध्ये आपण कांदा तळायला घेतोय. फार तेल घ्यायचं नाही, वाया जातं. आता तेल चांगलं तापलं की कांदा टाकायचा. कांदा ना असा हाताने मोकळा मोकळा करायचा म्हणजे चांगला तळला जातो आणि एकसारखा कापावा म्हणून सरळ काय करायचं, कांदा दोन भाग करून स्लायसरने कापून घ्यायचा. आता मी गॅस मोठाच ठेवते आणि कांदा तांबूस रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर हे बघा, कांदा आपला चांगला असा मस्त तांबूस रंगावर तळला गेला. मी संपूर्णपणे गॅस मोठाच ठेवला होता कारण कांदाही जास्त आहे आणि मोठ्या आचेवर तळला की तो चांगला कुरकुरीत होतो. कांदा तेलातनं चांगला निथळून काढायचा. यापेक्षा जास्त डार्क करू नका हां, कारण बाहेर आल्यावर पण तो अजून डार्क रंगावर येईल. तर हे बघा, कांदा तळून झालाय, पण तेल तुम्ही बघाल ना तर अगदी तेवढंच आहे, अगदी थोडंसं तेल कमी झालंय, कारण लाकडी घाण्याची तेलं थोडीशी घट्ट असतात, ती जास्त पदार्थात ॲब्झॉर्ब होत नाहीत, त्यामुळं रिफाईंड घ्याल तर जास्त कमी होईल. चला, आता यामध्ये आपण घालतोय काजू. काजू अगदी मिनिटभरासाठी फ्राय करूया. चला, काजूसुद्धा मी अगदी हलक्या रंगावर फ्राय केलेले आहेत, अगदी मिनिटभर काढून घेऊया. गॅस मी बंद करते. कांदा आणि काजू पूर्ण गार होऊन देऊ. चला, तळलेला कांदा पूर्ण गार झालाय. आता हा कांदा पण मिक्सरमध्ये काढूयात. काजू पण याच्यासोबतच काढले. यामध्ये घालायचे दही, थोडंसं पाणी घालते मी, अगदी चमचाभर, वाटी मिसळण्यापुरतं. याची पेस्ट करूयात. तर आपली पहिली स्टेप पूर्ण झाली, कांदा काजूची पेस्ट तयार झाली. आता आपण दुसरी स्टेप करतोय, टोमॅटोची पेस्ट. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊयात कोथिंबीर. एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, व्यवस्थित प्रमाण तुम्हाला लिहिलेलं दिसेल. आलं, लसूण आणि टोमॅटो.
गरज लागली तर थोडंसं पाणी घालायचं आणि यालाही बारीक वाटायचं. तर हे घ्या, आपली दुसरी स्टेप म्हणजे टोमॅटोची पेस्ट पूर्ण झाली. आता आपली तिसरी स्टेप भाज्या परतायच्यात. तर आपण जे कांदा तळून राहिलेलं तेल आहे तसंच गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण घालूया थोडंसं बटर. आणि आता या भाज्या परतून घ्यायच्यात. भाज्या परतताना मटार परतायचं नाही, बाकी सगळ्या भाज्या मोठ्या आचेवर परतून घेऊ. पहिल्यांदा आपण फ्लॉवर परतूया. तुम्ही जर कमी प्रमाणात करताय ना तर सगळ्या भाज्या एकत्र करून परतल्या तरी चालतील. फ्लॉवर घातला, थोडंसं मीठ घालूया, गॅस मोठा करूया, तीन चार मिनटं परतूया. तर मोठ्या आचेवर फ्लॉवर तीन चार मिनिट परतला, हलके हलके डाग आलेले आहेत, तेलातनं निथळून काढूया. आता यामध्ये घालूया बटाटा, थोडंसं मीठ, यालाही मोठ्या आचेवर तीन चार मिनटं परतूया. बटाटा पण फ्राय केला, काढूया. आता यामध्ये घालूयात गाजर आणि फरसबी, मीठ, यालाही मोठ्या आचेवर तीन चार मिनटं फ्राय करूया. चला, गाजर फरसबी पण फ्राय झाले, भाज्यांमध्येच काढूया. तर आपल्याला एकूण तेल दोनशे ग्रॅम लागणार आहे, त्यातलं जवळपास एक दीडशे ग्रॅम तेल आपण वापरलेलं आहे. उरलेलं आपण याच्यातच ग्रेव्हीसाठी वाढवून घेणार आहोत. चला, भाज्या आपण फ्राय करून घेतल्या. आता आपल्याला फ्राय करायचे पनीर. एकदा चेक करा कढई व्यवस्थित गरम आहे का, नाहीतर पनीर चिकटू शकतं. मीठ घालूया आणि पनीरसुद्धा फ्राय करून घेऊ. तर हे बघा, पनीर पण हलक्या तांबूस रंगावर फ्राय केलं आहे. आणि हे बघा, सुरुवातीला तेल जरा कमी गरम होतं ना, त्यामुळे बघा काही काही पनीरचा असा चुरा झालेला आहे. पनीर टाकल्या टाकल्या लगेच हलवलं ना की मग पनीरचा चुरा होतो आणि तेल नीट तापलं नसेल तर. चला, तर आपली तिसरी स्टेप पूर्ण झाली आहे. आपलं पनीर आणि भाज्या फ्राय झालेल्या आहेत. आता चौथी आणि सगळ्यात शेवटची स्टेप आपण याची ग्रेव्ही करू आणि भाजी शिजवू. चला, आता भाजीसाठी मी दुसरी हंडी चढवली आहे. कढईमध्ये पण होईल पण अगदीच दाटून येईल म्हणून मी दुसरी हंडी चढवली आहे. ही साधारण एक सात लिटरची हंडी आहे. दिसायला लहान दिसते पण खूप खोलगट आहे. आता आपण जे तेल घेतलं होतं त्यात मी अजून उरलेलं पन्नास ग्रॅम तेल वाढवलं. एकूण दोनशे ग्रॅम होतं ना, दीडशे ग्रॅम आधी घेतलं. आता यामध्ये घालूयात बटर. बटर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालणार आहे. चला, आता यामध्ये घालूयात खडे मसाले, तमालपत्र, लवंग, दालचिनी, चक्रफूल आणि जिरं. चला, खडे मसाले परतले. गॅस कमी करून यामध्ये सगळे पावडर्ड मसाले घालू. हळद, बेडगी मिरची पावडर, किचन किंग मसाला, धणेपूड, कसुरी मेथी पण घालायची यामध्येच. गॅस मी कमी केला आहे. थोडंसं मीठ घालूया, याला परतूया. मसाले असे परतले की ग्रेव्हीला रंग चांगला येतो. मसाले परतलेले आहेत. आता यामध्ये जाईल टोमॅटोची पेस्ट.
टोमॅटोची पेस्ट पण चांगली परतून घ्यायची आहे. मीठ घातलेलं आहे, तेल सुटेपर्यंत परतूया. तर हे बघा, टोमॅटोची प्युरी घालून आपण याला पाच सात मिनिटं परतलं, मस्त तेल सुटलेलं आहे, प्युरी परतून झाली आहे. आता यामध्ये जाईल कांदा आणि काजूची पेस्ट. ही पेस्ट घातली की थोडा दाटसरपणा येईल. चला आता पुन्हा याला गॅस असा मोठाच ठेवूयात आणि चार पाच मिनिटं परतूया. आता बघा आपली ही ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे. काय रंग आलाय बघा, आणि अशी रटरट शिजते. यामध्ये आपण दही घातलंय त्यामुळे सुद्धा याला असं मस्त तूप सुटल्यासारखं होतं. आता यामध्ये जातील परतलेल्या भाज्या. मटारला विसरायचं नाही, मटार पण घालूया. थोडंसं मीठ घालू. आता मात्र सगळं मीठ घालून झालं, आता पुन्हा मीठ घालायचं नाही. याला दोन मिनटं परतूया. चला आता आपण भाज्या मस्त परतलेल्या आहेत. इकडे पाणी मी गरम करायला ठेवलंय. हे गरम पाणी भाज्यांमध्ये घालायचंय. कुरमा भाजी खूप पातळ नसते, खूप पाणी घालायचं नाही. साधारण एक ते दीड कप पाणी मी इथं घालते. एकदा बघूयात की कशी घट्ट होतीये भाजी. बस साधारण एक दीड कप पाणी घातलं. हे बघा अशी भाजी तयार झालेली आहे. गॅस कमी करू, याच्यावर झाकण देऊ आणि भाज्या सहा ते सात मिनिटं किंवा अशा ऐंशी टक्के शिजेपर्यंत असंच ठेवूयात. सात ते आठ मिनिट लागतील. चला सात आठ मिनिटं भाज्या मस्त दणकून शिजलेल्या आहेत. आता या भाज्या आपण बघूयात तर चांगल्या शिजल्या असतील, कारण आपण ऑलरेडी परतून घेतलेल्या आहेत ना, त्यामुळं. तर बघा भाज्या आपल्या जवळपास ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत. आता यामध्ये जाईल तळून घेतलेलं पनीर. याला मिक्स करूया. पनीर शेवटी घालायचं आणि पुन्हा याच्यावर झाकून याला अजून एक तीन चार मिनिटांची वाफ देऊ. चार पाच मिनिटं पनीर घालून आपण याला शिजवलं आणि आपली ही मस्त कुरमा भाजी तयार झाली. चला आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायची फ्रेश क्रीम. आपल्या महाराष्ट्रीयन कुरमा भाजीमध्ये फ्रेश क्रीम नसते, याच्यात असते. फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय फेटून घाला, ती पण नसेल तर थोडंसं दूध घातलं तरी चालेल, पण याला हलकं असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी फ्रेश क्रीम घालायची. गॅस करूयात बंद आणि आपली ही मस्त अशी कुरमा भाजी तयार झाली. वाटते ना हॉटेलमध्ये असते तशीच, उलटा अजून रंग भारी आलाय आणि सगळं एकदम ताजं. तर अशा प्रकारे आज आपण इथं हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते तशी कुरमा भाजी बनवली. दहा ते बारा लोकांना पुरते, तेव्हा दहा ते बारा लोकांना पुरते जेव्हा तुम्ही फक्त ही कुरमा भाजी आणि काहीतरी पोळी आहे, सोबतीला एखादं स्नॅक आहे किंवा एक छोटी भाजी आहे. पण जर तुम्ही संपूर्ण स्वयंपाक करताय तर ही पंधरा लोकांना पुरेल, म्हणजे पंधरा ते सतरा लोकांना, कारण बाकीचं पण असतं ना, त्यामुळे मग ही कमी लागू शकते. आता याचं प्रॉफिट कसं काढायचं? जेव्हा तुम्ही फूड बिझनेस करत असता तुम्ही फक्त किती जिन्नस वापरताय हे कॅल्क्युलेट होत नाही, तर मग त्याचं पॅकेजिंग, पेट्रोल, इलेक्ट्रिसिटी, रिक्षाचा खर्च जे काही असेल ते सगळं कॅल्क्युलेट करायचं, त्याचा खर्च काढायचा आणि त्याच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांमध्ये प्रॉफिट लावायचं.
तुम्ही ठरवायचं की तुम्हाला किती प्रॉफिट हवं आहे. तुम्ही समजा साठ टक्के प्रॉफिट लावताय आणि तुमचा दोनशे रुपये खर्च झाला आहे. दोनशे रुपये खर्च, त्याच्या साठ टक्के म्हणजे एकशे वीस, असे एकूण तीनशे वीस रुपये होतात. हा फक्त अंदाज आहे, याचं सांगत नाही मी, उदाहरण देते फक्त. अशा प्रकारे तुम्ही प्रॉफिट काढा. तुम्ही जर घरगुती ऑर्डर घेताय तर शक्यतो स्टेनलेस स्टीलचे कंटेनर वापरा डिलिव्हरी देण्यासाठी, किंवा पॅकेजिंगचे असे एक एक सिंगल सिंगल पॅकेजिंग असेल तर ते वापरू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त चमचमीत क्रीमी टेक्स्चरची कुरमा भाजी केली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.